हाय मित्रांनो, नमस्कार. तर आपण शेतामध्ये आलो होतो. शेतामध्ये बघा आमची कारभारीण बी आले बघा. आमची कारभारीण मी आम्ही दोघे मिळून शेतामध्ये आलो होतो. शेतामध्ये आपल्याला थोडं काम होतं, सड याचायचं होतं म्हणून तुम्हाला आता दाखवलंच मी. तर बघा अशी आमची बायको देखील शेतामध्ये खूप छान प्रकारे काम करते. <clears throat> तिनं पहिले शेतात कधी काम केलं का नाही? पहिले
मग जास्त केलंय.
केलंय म्हणजे शाळा किती झाली तुझी?
मग नववी.
नववी. नववी नंतर काय केलं?
लग्न झालं, शेती केली.
<laughs> पण नववी सोल्या सोल्या लग्न झालं का शेती केली?
एक वर्ष शेती केली आणि पुन्हा लग्न झालं.
एक वर्ष नाही, तीन वर्ष शेतात होती तू.
हे एक वर्ष.
अकरावी तुझं नऊला सुली ना अकराला लगीन झालं. मग कधी झालं?
नववी सोडली.
हा, नऊ दोन हजार नऊला तू नववी सुडली. दहा आणि अकरा दोन वर्ष शेतात काम केले.
नऊ.
शेतातला अनुभव खूप मोठा आहे ला. त्यामुळे शेतात देखील कांदा देखील मस्तपैकी लावते ते. आमचे हे कारभारीन बघा खूप मेहनती आहे. मी जरा जास्त काम करतच नाही. मित्रांनो हो का, इथं दिसतंय ना तुम्हाला, हे आपली मेथी आहे बघा. आपण असं घरगुतीच आपल्याला घरी खायसाठी का नाही आपण मेथी असेल, कोथिंबीर असेल, वांगे असेल किंवा पुन्हा भेंडी असेल, गवारी असेल, तर अशा अनेक प्रकारचे आपण जी भाजीपाला आहेत ना ते आपण मित्रांनो आपल्या शेतातलेच करतो. कारण कसं आहे, शेतातलं असतं ते आपलं बिगर केमिकलचं फवारणीचं असतं. आजकाल बाजारात मिळतं परंतु सगळं फवारणीचं असतं. तर मित्रांनो बघा इथे दिसतं का हे तुम्हाला, हे कांद्याचं रोप आहे बघा आपलं. हे कांद्याचं रोप देखील आता उगवलेलं आहे. तर साधारण अजून एक महिनाभर लागेल. एका महिन्यानंतर हे रोप आपल्याला काढायला येणार आहे. तर कसं आले, मस्त आले ना, एक नंबर रोप आले ना उगून हे. तर हे रोप आता पंधरा दिवस झाले टाकून, अजून एक पंधरा म्हणजे एक महिना लागतो साधारणतः. तर आपल्याला खालच्या पट्टीत म्हणून हे रोप आपल्याला लावायचं आहे. तर मित्रांनो कशी वाटली आमची शेती? तुमची पण शेती असेलच, तुमच्याकडे तुम्ही काय केले काय नाही नक्की आम्हाला <clears throat> सांगा कमेंट करून. मित्रांनो <clears throat> तुम्ही पण काय कांदे केले असतील, खरीप केला असेल, अजून काही करणार पण असाल, तर आम्ही मात्र कांदेच करणार आहोत. आणि एवढीच एक अपेक्षा आहे की आता जो आपण हे जो माल आपल्या शेतात आपण पिकवलेला आहे ह्या मालाला सरकारनं भाव द्यावा, शेतकऱ्याला सुखी ठेवावं, एवढीच एक शेतकऱ्याकडून अपेक्षा आहे. मित्रांनो शेतात आलो होतो, शेतात थोडं किरकोळ कामं होते. मित्रांनो हे बघा हे रान आहे, ते आपल्याला आता ह्या रानात का आपल्याला कांदे करायचे आहेत. कांदा करायचे असल्यामुळे ह्यात थोडं हे असं सड होतं. हे बघा हे सड आहेत, हे जरा थोडं गोळा करायचं आहेत आपल्याला. कारण हे सड काय होतं की आता आपल्याला इथं कसं आहे, सऱ्या सोडायच्या आहेत कांद्यासाठी. ते सऱ्या सोडताना ट्रॅक्टरवर असेल किंवा बैलावर सऱ्या सोडायला असेल तर ते काय होतं की त्याच्यामध्ये ते अडकतं. ते अडकून ते थोडं त्रास होतो, म्हणून ते आपल्याला थोडं एक दिवसापुरतं काम आहे. हे सगळं दिसतं ते गोळा करायचा आहे. गोळा करून एका ठिकाणी त्याला जाळून टाकायचं आपल्याला. कारण आता आपल्याला ह्यामध्ये कांदे पेरायचे आहेत. आपण कांद्याचं रोप देखील इकडे वर टाकलेलं आहे. तर इथं देखील बघा मित्रांनो, हे दिसतं बघा, इथं आपलं हे आलेलं आहे कोथिंबीर, आपण धन टाकलं होतं. इकडलं दाखव, तर हे बघा मित्रांनो, इथं धन दिसतात का तुम्हाला? हे धन छानपैकी उगून देखील आलेले आहेत मस्तपैकी. आणि पलीकडं ह्याच्या वरच्या भागात का ना आपण कांद्याचा रोप टाकलेला आहे, ते रोप आहे वरती तुम्हाला आता दिसणार नाही. परंतु अशा प्रकारे मित्रांनो आपण या शेतामध्ये आता हे उत्पन्न घ्यायचं आपल्याला. आणि वरच्या एका तुकड्यात आहे ते आपण काय केलंय की उडीद केलाय. उडीद केल्यानंतर उडदाच्या खालच्या रानात आपल्याला कांद्याचं रोप ही टाकले आपण, रोप टाकले, ते कांदा इथं लावायचं इथं. तर मित्रांनो हे अशा प्रकारचं हे जे सड आहे ते आपल्याला आता गोळा करायचा आहे. हे गोळा करून एका ठिकाणी ठेवून का नाही ह्याला जाळून टाकायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही पण काय केलंय तुमच्या शेताकड ते नक्की आम्हाला सांगा. तुमच्या शेताकडे तुम्ही कुठल्या प्रकारचं उत्पन्न घेताय, काय घेताय? आम्ही तर दरवर्षी थोडंफार प्रमाणात आम्ही कांदे पण घेतोय आणि खरीप पण करतोय. खरीपाच्या ठिकाणी कधी उडीद करतोय, कधी सोयाबीन करतोय, तर कधी <clears throat> तूर पण घेतोय. तर आता आपल्याला इथे कांदे घ्यायचे, ही कांदे काढल्यानंतर मात्र ज्वारी पण इथे मित्रांनो. तर कांद्यासाठी हे योग्य रान आहे का नाही मित्रांनो हे पण तुम्ही आम्हाला सांगा. हे मोरे की तर कांद्यासाठी, तर मित्रांनो कांद्यासाठी हे रान कसं वाटतं तुम्हाला, योग्य आहे का? इथे लवाळा देखील आलेला आहे मित्रांनो. हे बघा हे लवाळा, हे अशा प्रकारा अशा प्रकारचा हा लवाळा आलेला आहे मित्रांनो.
अयो, काय झालं हो?
हा
चालेल की मग.
काय नाही व्यवस्थित झालं. मी मोऱ्याला मोऱ्याच काय.
हां.
तर मित्रांनो इथं बघा ह्या अशा प्रकारे ना लवाळा देखील आला आहे. ह्या लवाळ्यावर काय इलाज आहे का मित्रांनो सांगा. कारण किती वेळा जरी फवारलं तर हे लवाळा, आता परवा ह्याच्यावर औषध आपण फवारले, फवारल्यानंतर पण थोडं हे होतं, जळून जातं आणि पुन्हा उगवतं मित्रांनो. तर कायमस्वरूपी ह्या लवाळ्यावर एखादा इलाज असला तर मित्रांनो तुम्ही आम्हाला सांगा नक्की. तर इथे या मित्रांनो, इथं आपल्याला आपलं उडीद देखील केला बघा, इथं उडीद बी दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, इथं देखील आपल्याला हे आपलं ह्याचं सीताफळाचं झाड देखील आपण लावलंय मित्रांनो. बघा सीताफळ देखील इथं आलेली आहे ती मस्तपैकी. बघा काय काय इथं बारीक दिसते का तुम्हाला? बघा बारीक बारीक सीताफळ या लागली ती. बघा इथं एक सीताफळ आले. तर एखादं झाड शेतात असावं म्हणून आपण हे सीताफळाचं झाड लावलेलं होतं. इथं आपली बोर पण होती. तर मस्तपैकी सीताफळाचं झाड आहे. इथं जर काम करताना उन्हात जर आमच्या बाया जर आल्या तर इथं त्यांना सावली सुद्धा होते, म्हणून ते झाड देखील आपण लावले. कारण झाडं उन्हाळ्यात खूप महत्वाचे असतात. शेतामध्ये झाडं लावणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथं बघा हे दिसतंय ना तुम्हाला, हे दिसतंय ते आपला उडीद आहे. उडीद देखील आपण केला आहे मस्तपैकी छान असा उडीद आलाय. कसा आला उडीद सांगा मित्रांनो नक्कीच. खाली घे थोडं.
तर मित्रांनो अशा प्रकारे उडीद आहे. उडदात देखील आपल्याला आता खुरपण करायचं आहे. उडदातलं देखील उडदात पण अशा प्रकारचं काय काय गवत आलेलं आहे. इथं देखील आपल्याला आता खुरपण करायचं आहे. एक कोळपं देखील आहे आपल्याकडे, आपण गावरान पद्धतीने कोळपं देखील तयार केलेलं आहे. ते कोळपं देखील आपल्याला ह्याच्यात मारलं तर चालतंय मित्रांनो. तर अशा प्रकारची बघा ही शिवरी देखील इथे आहे. तर ह्या बांधावर सगळी बघा मित्रांनो शिवरी उगवली आहे बघा, हे दिसते का पाठीमागे सगळी शिवरी आहे. ही शिवरी सुद्धा नष्ट करण्यासाठी काही मित्रांनो कायमस्वरूपी उपाय असला, औषध असलं तर सांगा. आम्ही त्याच्यावर फवारणी केली, आम्ही ती तोडतो, परंतु तो ती शिवरी काय होती की तेवढ्या पुरतं तेवढी नष्ट होते आणि पुन्हा अजून ती उगवतीच मित्रांनो. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला आपली जमीन? तर ही जमीन आहे आणि ही जमीन आहे. तर मित्रांनो इथं वर आहे ते आपलं कांद्याचं रोप आहे. शेतकऱ्याला सोनं, चांदी, बंगला, गाडी काही नको आहे मित्रांनो. त्याने पिकवलेला जो माल असतो ना त्याला योग्य भाव लागावा एवढीच एक अपेक्षा असते. तर मित्रांनो आता तुमचा घेतो निरोप, भेटूया आप एखाद्या नव्या आपल्या एखाद्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. नमस्कार मित्रांनो. ओके.